नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गुट्टी कलम केल्यानंतर साधारणपणे किती दिवसांनी त्याला मुळ्या फुटतात हा देखील आपल्याला प्रश्न असेल तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे की गुट्टी कलम केल्यानंतर त्याला साधारणपणे किती दिवसामध्ये मुळ्या फुटायला सुरुवात होते. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आता पावसाचे दिवस चालू आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये आपण बऱ्याच झाडांवरती गुट्टी कलम करतो. त्यामध्ये आपल्या चिकू असेल किंवा लिंबोणी असेल किंवा असे बरेच पीक आहेत की ज्यामध्ये गुट्टी कलम केल्यानंतर तो सक्सेस होतो. तर आज या व्हिडिओ सांगणार आहे तुम्हाला की कशा पद्धतीने योग्य पद्धतीने कलम केल्यानंतर त्याला किती दिवसात मुळ्या फुटतात आणि हा कलम का केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम जर आपण विचार केला तर गुट्टी कलम का केला जातो, तर गु गुट्टी कलम करण्यामागचं कारण काय राहतं, तर गुट्टी कलम केल्यानंतर आपल्याला लहान झाड लवकरात लवकर तयार होतं, जेणे की जास्त प्रमाणामध्ये त्याला फळ देखील लागेल. आता आपण बघू शकता की साधारणपणे एक फुटाची फांदी, आता जर आपण इथून जर मुळ्या फुटल्या आणि इथून जर कट केलं तर आपल्याला लगेच फुल आणि फळ लागायला सुरुवात होते. तर ह्या अशा कारणामुळे आपण गुट्टी कलम हा केला जातो. आता हे चिकूचं झाड आहे, चिकूच्या झाडावरती गुट्टी कलम करतात परंतु जास्त प्रमाणात केला जात नाही. दुसरी गोष्ट, गुट्टी कलम कधी करावं आणि कसं करावं, तर शेतकरी मित्रांनो, गुट्टी कलम साधारणपणे पावसाळ्यामध्ये केला जातो, जसं की जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये गुट्टी कलम केला जातो. परंतु शक्यतो तुम्ही जून किंवा जुलै महिन्यामध्येच केला पाहिजे की जेणेकरून नंतरच्या महिन्यामध्ये त्याला काय होतं की वाळायला सुरुवात होती, जे मध्ये आपण मटेरियल टाकलेलं असते त्यामुळे खराब होऊ शकतो, मुळा माती आपलं सॉरी मुळ्या जे त्या वाळू शकतात. तर शक्यतो जून महिन्यामध्येच गुट्टी कलम केला पाहिजे. आता यामध्ये काय काय आपण बांधलं पाहिजे गुट्टी कलम कर करते वेळेस, तर आपण याच्यामध्ये कोकोपीट आणि कुजलेलं शेणखत या दोन्ही गोष्टीचा आपण वापर केला आहे की जेणेकरून पाणी देखील चांगल्या पद्धतीने ओलावा राहील आणि पाणी देखील चांगल्या पद्धतीने शोषले गेल. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता आला सर्वात महत्त्वाचा प्रश्न की किती दिवसामध्ये त्याला मोळ्या फुटायला सुरुवात होतात. तर शास्त्रीय पद्धतीने जर विचार केला आपण तर शास्त्रीय पद्धतीने सत्तर ते साठ ते सत्तर दिवस लागतात त्याला चांगल्या पद्धतीने मोळ्या फुटायला.
आणि प्रॅक्टिकल जर विचार केला आपण तर साधारणपणे दहा दिवसाचा फरक पडतो, जास्त लागतात दहा दिवस, कारण की वातावरणावरती देखील अवलंबून असतं. वातावरण कसं आहे, जर जास्त प्रमाणात ऊन राहिलं किंवा जास्त प्रमाणामध्ये माती वाळून आपलं सॉरी कोकोपीट वाळून गेलं तर अशा वेळी देखील आपल्याला मागं पुढं होतं. जास्त प्रमाणामध्ये देखील यात ओलावा जमत नाही. जास्त प्रमाणात जर ओलावा झाला तर यामध्ये बुरशी यायला सुरुवात होते आणि जी फांदी आहे ती फांदी देखील सडायला सुरुवात होते. त्यामुळे जास्त देखील ओलावा नाही, नॉर्मल ओलसर असलं तरी चालते. तर अशा पद्धतीने कलम केला पाहिजे. आता साधारणपणे ह्या कलमाला मुळा दिसायला सुरुवात झाली, आपण इथं बघू शकता या जागेवरती मुळा दिसायला सुरुवात झाली. आता याला साधारणपणे साठ दिवस होत आलेले पूर्ण व्हायला. नंतर देखील आपल्याला अपडेट देण्यात येईल की कशा पद्धतीने कलम हा सक्सेस झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.